हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये स्वागत आहे. तर आपण काल बघितलं की पातेरी कशी गोळा केली जाते, शेरडाने कशी गोळा केली जाते, बघू शकता इथे पण गोळा केलेली आहे. तर आज आपण तीच पातेरी जी आहे ती डो कशी भरली जाते डालग्यामध्ये आणि कशी नेली जाते डोक्यांना ते बघणार आहोत. आणि बघा एकदम काजू बघा किती साफ आहेत. खालची सगळी जी पातेरी होती ना ती सगळी काढून काजू साफ केली. आणि ह्या बघा या आहेत आपल्या काजू, ह्या गावठी आहेत. सो चला दाखवते. डालगा तुम्हाला माहिती असेल, डालगे दोन प्रकारचे असतात. एक बांबूंपासून बनवलेलं असतं, बिलापासून, आणि दुसरं असतं ते तारेपासून आहे. तर आपल्याकडे तारेपासून बनवलेले आहेत, एकदम घरीच बनवलेले आहेत ते डालगे. तर डालग्यामध्ये पात्री बघा कशी भरली जाते आणि डोक्यानं घेतली जाते. तर बघितलं अशा पद्धतीने डोक्यावर घेऊन जातात डालगी. तुम्ही बघू शकता डालगीमध्ये कशी पातेरी भरली आहे, कशी आतमध्ये जास्तीत जास्त पातेरी राहील अशी टेक्निक लावूनच डोक्यावर घेऊन गेले आहेत. तर अशा प्रकारे ना हे पातेरी डोक्यावर नेतली नेली जाते डालग्यांमधून. आणि मोस्टली याला डालगाच वापरतात कारण की बऱ्यापैकी पातेरी राहते. सो बघू शकता बघा शिराट आणि कोयती आहे आणि ही जी पातेरी आहे. तर आता आपल्या जी पातेरी आहे ती न्यायला सुरुवात झालीच आहे. त्याच पद्धतीने आपल्याला आज आपल्याला काजूसुद्धा काढायचे आहेत, पण ऊन खूप आहे. सो तीन साडेतीन झाले आहेत, त्याच्यामुळे ऊन खूप आहे. तर थोडं ऊन कमी झाल्यावरती आपण काजू काढायलासुद्धा जाणार आहोत. आणि मी तुम्हाला दाखवते ह्या ज्या काजू आहेत, म्हणजे आपण ज्या काल काजू जी पातेरी काढली ते आपल्या होत्या, पण हे जी तुम्हाला बाग दिसते ना, याआधी पण तुम्ही बघितली असेल व्हिडिओमध्ये माझ्या. सो ही जी बाग आहे ती आमच्या साईडच्या काकांची आहे. सो त्यांच्यामध्ये पण पातेरी ह्या काजूंची वगैरे पातेरी पडलेली होती. तर आपण ती काजूंची पातेरी जी आणि जमवली नाही, फक्त न्यायचं काम करायचं म्हणून आपण पहिली इथली काजूची जी पातेरी आहे ती घेऊन जातो आहे. पण तुम्हाला मी दाखवते यांच्या यांच्या पण काजू आहेत, छान काजू लागल्यात ह्यावेळीसुद्धा. आणि तुम्ही बघू शकता ही समोर जी तुम्हाला दिसते ना पूर्ण भरलेली, तर ही आहे गावठी काजू आणि पूर्ण भरली आहे, म्हणजे मोहरने पूर्ण भरलेली आहे. आणि बऱ्यापैकी यांच्यासुद्धा काजू लागल्यात. ह्या बघा इकडे पण आहेत बघा.
सो आपल्या पण काढायचे आहेत आज, जून वगैरे झाल्या आहेत वेंगुर्ला काजू, तर ते आपल्या काढायचे आहेत, जे आपल्या कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी दाखवलं असेल काजू. सो त्या काजू आपल्याला काढायच्या आहेत. सो जरा ऊन कमी झालं की काढूया. सो मी तेव्हा दाखवेन काजू आपल्या. सो आपण डायरेक्ट तेव्हा भेटू. तर एका साईडला आपली पातेरी पण होते भरून आणि एका साईडला बघा काजूसुद्धा आपण काढतोय. हे बघा वेंगुर्ला काजू आहेत सगळ्या. तर आता मी सुरुवात तर केली आहे. हे बघा. सो ही जी बी आहे ना, ही बी चार नंबर आहे. तीन नंबर तुम्हाला दाखवली असेल, एकदमच छोटी असते पण हे बघा. आणि ह्या खूप घडाने लागतात, म्हणजे तीन नंबर चार नंबर जी बी आहे ना खूप घडाने लागते, तशी सात नंबरची पण लागते. सो हे बघा सगळीकडे तुम्हाला काजूच काजू दिसतील, घड नुसते बघा अशा प्रकारे ना घड लागतात आणि ह्या अशा घडांमध्ये तयार होतात हे बघा. आणि आता आपल्याकडे बरेच गिऱ्हाईक आहेत, त्याच्यामुळे ना आपल्याला एक म्हणजे आदल्या दिवशीची ऑर्डर आपल्याला याच दिवशी करावी लागते. आता समजा उद्याची वगैरे ऑर्डर असेल ना तर आपल्याला आधीच सगळी काढून ठेवाव्या लागतात बिया, कारण की सकाळी ऊन खूप असतं, त्याच्यामुळे संध्याकाळी येऊन आपल्याला ह्या बिया ज्या असतात ना त्या काढाव्या लागतात, कारण की ऑर्डर येते ना त्याच्यामुळे. हे बघा एकदम तयार आहे बी, बोंड पण तुम्ही बघू शकता एकदम. हे बघा. सो ऊन आहे पण म्हटलं चला काढायला सुरुवात करूया. हे बघा ह्या एकदम प्रॉपर तयार आहेत. हे बघा एकदम तयार आहेत. सो आता भाजावण आपली चार पाच दिवसात आपण चालू करणार आहोत, म्हणजे ज्या काही दाढी आहेत ते फोडायला चालू करणार आहोत एका साईडने, कारण की आता सगळेजण बऱ्यापैकी करायला लागलेत. त्याच्यानंतर शिमगा वगैरे आहे, त्याच्यामुळे आधीच लोकं पटपट पटपट दाढी वगैरे आहेत ना ते हुरकून घेतात. काय काय खूप वरती आहेत काजू. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि नक्की सबस्क्राईबसुद्धा करा. हे बघा खूप घडाने लागतात ह्या, तुम्ही घड पण बघू शकता. सो ऊन पण काहीतरीच आहे भयानक, त्याच्यामुळे ना पटकन पटकन काढते मी. सो ह्या दरवर्षी लागतात आणि ह्यांना एकच फवारणी करतो आपण. एक फवारणीमध्ये ह्या चांगल्या एकदम प्रॉपर रेडी होतात. ह्या बघा अशा. हे बघा काजू एकदम प्रॉपर रेडी आहे. ह्या वगैरे आहेत ना ह्या सात नंबर आहेत आणि सात नंबरची काजू असते ना, ह्या बघा इकडे आत आहेत, सात नंबरची काजू असते ना ते प्रॉपर तयार व्हावी लागते. अजून ह्या तशा ह्या तशा कोवळ्याच आहेत, अजून ह्यांना टाईम जाईल, तोपर्यंत आपण पुढे बघूया.
आणि खूप पसरल्यात ना, त्याच्यामुळे बघून बघून जावं लागतं काढायला, कारण की ह्या पसरल्यात. ह्या बघा, ह्या पण एकदम रेडी आहेत. सो तुम्हाला अजून छान छान व्हिडिओज बघायचे असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन जाईल आणि तुम्ही छान छान असे व्हिडिओज बघाल. सो आत्ता तरी काजूचा सीझन आहे, अजून आंब्याचा सीझन वगैरे चालू व्हायला टाईम आहे, तोपर्यंत तुम्ही काजूचे छान छान व्हिडिओज पण बघू शकता. हे बघा, असे फुल घड लागतात. बघा, ह्या जे तीन नंबर चार नंबरच्या काजू असतात ना, हे फुल घडानेच लागतात. तर तुम्ही ही काजू बघू शकता, सगळीकडे घडच घड आहेत आणि ह्या लवकर तयारसुद्धा होतात, ह्यांना काही वेळ नाही लागत, खूप लगेच तयार होतात. हे बघा घड, अशा ह्या बिया तयार होतात. जी चार नंबर जी बी आहे ना, ती एकदम पण काही छोटी नाही, बऱ्यापैकी आहे, मीडियम साईजमध्ये, त्याच्यामुळे आपल्याला मार्केटमध्ये द्यायला काहीच प्रॉब्लेम नाही. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार असं. तुम्ही बघितलं असेल की पातेरी कशा प्रकारे डाळग्यामध्ये भरली जाते आणि डाळगा कसा डोक्यावरनं घेऊन जा, जा जातात ते तुम्ही बघितलं असाल. आणि आपल्याकडचे जे डाळगे आहेत ते पण एकदम ह्याचे आहेत, आपले तारेचे विणलेले आहेत हाती. सो तुम्ही बघू शकता आणि बघितलं तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. सो असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत बाय बाय. आणि मला आता हे बघा आपल्या एवढ्या काजू झाल्यात, सो अजून आपल्याला काढायच्यात. सो चला बाय बाय.